तर मंडळी, आज आपण वारीला सुरुवात केलेली आहे आणि आता चालता चालता मध्ये आपण नाश्त्यासाठी थांबलो, कारण पोटपूजा तेवढीच महत्त्वाची आहे. पण पोटपूजेबरोबर आपण काय खातो, कसं खातो आणि त्याचबरोबर आपलं आरोग्य कसं व्यवस्थित ठेवतो हेही महत्त्वाचं आहे. म्हणूनच सार्वजनिक आरोग्य खात्याच्या मदतीने ही आरोग्य ज्ञानेश्वरी ही संकल्पना आणली आणि म्हणूनच आरोग्याची वारी तुमच्या म्हणजे पंढरीच्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत आज आपल्याला सगळ्या गृहिणी भेटलेल्या आहेत, भगिनी भेटलेल्या आहेत. आपण त्यांची संवाद साधूया आणि त्यांना विचारूया की आपलं सार्वजनिक आरोग्य खातं महाराष्ट्र शासनाचं त्याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे. ताई, मला सांगा, आपलं सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन, तर यांच्या नवीन स्कीम्स असतात आरोग्याविषयी, नवीन नवीन प्रोजेक्ट्स येतात, तर तुम्हाला त्याबद्दल माहिती आहे का?
की
म्हणजे ऐकता का कधी, म्हणजे टी व्हीवर किंवा रेडिओवर असं?
हो, ऐकते. म्हणजे आरोग्याविषयी म्हणजे कसं प्रिकॉशन घेतलं पाहिजे आपण, किंवा समजा पावसाळा आला म्हणजे पाणी उकळून घ्या किंवा काय काय काळजी घ्या, बाहेरचं अन्न टाळा, शक्यतो घरगुती अन्न खावा, याच्याबद्दल प्रिकॉशन विषयी माहिती दिली जाते रेडिओवर, टी व्हीवर. पाणी उकळून घ्या असं.
म्हणजे थोडक्यात की सार्वजनिक आरोग्य विभाग हा जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करतोय. तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारेन सगळ्यांना, प्रश्नाचं उत्तर मिळालं की आमच्याकडून छोटंसं गिफ्ट, म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागाकडून. हां, मला सांगा, आता पावसाचा विषय काढताय तर मलेरिया कशामुळे होतो? मी तुम्हाला ऑप्शन देतो, मलेरिया कशामुळे होतो? त्या हां त्याच चालू आहे पटकन, म्हणजे बरेचसे मलेरियाचे अनुभव दिसते त्यांना, हरकत नाही.
डास.
आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, अजून दोन प्रश्नांचे उत्तर दिले की लगेच तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. पुढचा प्रश्न, पावसाळ्यात कोणता आजार होतो प्रामुख्याने? मी तुम्हाला ऑप्शन देतो, कॉलरा, अतिसार, गॅस्ट्रो आणि डायरिया.
Diarrhoea diarrhoea.
बरं, ठीक आहे, हरकत नाही. ताई, तुमचं नाव काय?
शीतल.
प्रामुख्याने आजार कोणता होतो?
गॅस्ट्रो होतो, जिंका, तो नवीन आलेला डास आहे, त्यामुळे पण डास चावल्यावर लगेच आजार आजार होतो तो पण.
तरी हे आजार झाले, पण त्यातल्या तर प्रामुख्याने एक आजार पटकन होतो, तो आजार कुठला असेल?
मलेरिया.
तुम्हाला ऑप्शन पुन्हा एकदा देतो, कॉलरा, अतिसार, गॅस्ट्रो आणि डायरिया.
अतिसार.
उत्तर बरोबर आहेत, पण आपल्याला जे पाहिजे ते महत्त्वाचं आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
शीतल.
तुम्हाला प्रश्न कळलेला आहे, ऑप्शन पुन्हा एकदा सांगतो, कॉलरा, अतिसार, गॅस्ट्रो, डायरिया.
गॅस्ट्रो.
वर ताई, तुमचं नाव सांगा.
मोनिका.
कॉलरा, अतिसार, गॅस्ट्रो, डायरिया.
डायरिया.
मला वाटतं हा आजार जास्तीत जास्त लोकांमध्ये पोहोचलेला दिसतोय. हरकत नाही, पुढे विचारूया.
ताई, तुमचं नाव?
Monika Akshay Kale.
कुठला आजार जास्त प्रामुख्याने पावसाळ्यात होण्याचा संभव असतो, म्हणजे कॉलरा, अतिसार, gastro, diarrhoea?
Diarrhoea, gastro, cholera.
Cholera, okay, cholera सांगितलं म्हणजे ताईंचं एक उत्तर बरोबर. पण ताई तुम्हाला माहिती आहे काय, तुम्हाला अजून दोन प्रश्नांची उत्तर द्यावे लागतील, मग तुम्हाला गिफ्ट मिळेल. ओके, तुमचं नाव सांगा.
अश्विनी.
आयुष्यमान मंदिर तुमच्या गावात आहे का?
नाही.
ठीक आहे, हरकत नाही, पण त्याबद्दल एक प्रश्न आहे. आयुष्यमान मंदिरामध्ये कोणती आरोग्य सेवा दिली जाते? मी तुम्हाला ऑप्शन देतो, प्राथमिक उपचार, योगा, लसीकरण आणि असंसर्गजन्य रोग.
लसीकरण असेल.
पुन्हा एकदा प्रश्न विचारतो. आयुष्यमान मंदिरामध्ये सर्वात प्राथमिक सेवा कोणती दिली जाते? प्राथमिक उपचार, योगा, लसीकरण, असंसर्गजन्य रोग. प्राथमिक उपचार, योगा, लसीकरण, असंसर्गजन्य रोग.
प्राथमिक उपचार.
दोन उत्तरं बरोबर मिळालेली आहेत. तिसरं जर उत्तर दिलं की तुम्हाला लगेच प्राईज मिळणार आहे. बरं, आयुष्यमान कार्ड काढलंय तुम्ही?
हां.
मग आयुष्यमान कार्डद्वारे किती लाखापर्यंत उपचार मोफत मिळतात? ऑप्शन आहेत एक, दोन, चार, पाच.
पाच.
वा, तीनही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. ताई, तुमचं अभिनंदन. म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने खरंच अभिनंदन. खरं म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभाग जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं त्यांचं आरोग्य चांगलं राहावं याकरता प्रयत्नशील असतो आणि वेगवेगळ्या माध्यमातून तो पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर ताईंना आमच्या सार्वजनिक आरोग्याच्या विभागाच्या वतीने फार मोठी नाही परंतु छोटीशी गिफ्ट आहे. ही की चैन टोपी घालू का?
हो चालेल.
म्हणजे तशार्थ नाही. अभिनंदन, अभिनंदन.
Thank you.
ताई मला सांगा, आता तुम्ही आता तुम्ही म्हणजे तुमचं बेसिक काय आहे, जॉब करता, काय करतात?
अकाउंटिंगमध्ये.
ओके, मग मला सांगा, आता आता अकाउंटिंग तुम्ही करता त्यामुळे बाकी घरचं गणित बसत असेल. आता आपण वारीला आलात की चाललात?
जाऊन आलो.
वारीमुळे काय काय फायदा होतो मला सांगा, एक आध्यात्मिक लेवलला आणि बाकी शारीरिक लेवल.
वारीला गेल्यामुळं म्हणजे चालणं वगैरे सगळं होत असते, आपल्या शरीरासाठी चांगलंच आहे. परत देवाचं दर्शन घडणं ते म आत्मा म्हणजे स्वतःच्या मनाला शांतता भेटते, छान वाटतं.
पण मला सांगा की वारीमध्ये आध्यात्मिक सुख तर मिळतंच, पण आरोग्यही जपणं तितकंच महत्त्वाचं आहे की नाही?
हो आहे की.
मग त्या संदर्भात तुम्ही काय करता वैयक्तिकरित्या? म्हणजे सार्वजनिक आरोग्य खातं बऱ्याचशा स्कीम्स आणतं, बऱ्याचशा गोष्टी सांगत असतं, तुमचं आरोग्य कसं चांगलं राहील याकरता त्यांचा प्रयत्न असतो. तर तुम्ही तुमच्या अँगलने काय प्रयत्न करत असता आपली शरीरसृष्टी दृष्टी व्यवस्थित राहावी याकरता?
योगा करणे, परत व्यवस्थित खाणं पिणं पाहिजे, रोज वेळेत सगळं टाईमटेबलमध्ये बसवलं पाहिजे सगळ्या गोष्टी.
थोडक्यात तुम्ही तुमच्या सगळ्या ज्या पद्धती आहेत त्या योग्य पद्धतीने गेलात तर आरोग्य छान राहील, बरोबर? Thank you ताई आमच्या संवाद साधल्याबद्दल. मला सांगा, वारी या सगळ्या वारीमध्ये जाणारे वारकरी, तिथे मिळणारे एक आनंद आध्यात्मिक म्हणा, तर या सगळ्यांबद्दल तुम्ही एका वाक्यात काय सांगाल?
खूप आनंद मिळतो.
आध्यात्मिक आनंद आहे की
मी आध्यात्मिक आहे पण आणि आरोग्यासाठी पण.
आता आमच्या आरोग्य ज्ञानेश्वरी म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने आरोग्याची वारी पंढरीच्या दारी अशी स्लोगन घेऊन आरोग्य संवाद आम्ही करतोय. तर ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असतात आरोग्य खात्याच्या, सार्वजनिक आरोग्य खात्याच्या, तर तुमच्यापर्यंत पोहोचतात
पोचतात.
म्हणजे कशा माध्यमातून, म्हणजे रेडिओच्या माध्यमातून, टी व्हीच्या माध्यम, कशा माध्यमातून पोहोचतात?
टी व्हीच्या किंवा हल्ली वॉस व्हॉट्सअप, त्याच्यामुळे रील्स.
म्हणजे सोशल माध्यमातून पोहोचतात. म्हणजे आरोग्य खातं तेवढं नक्कीच सक्रिय असं तुम्हाला वाटतं?
येस येस आहेत.
शासनाचे खरंच आभार मानायला पाहिजे.
हां, नक्कीच मानायला पाहिजेत.
Thank you ताई. ताई, तुमचं नाव काय, काय करता आपण?
वैशाली महाडिक. काही नाही, टीचर आहे, ट्युशन वगैरे घेते.
अरे वा, टीचर आहात. मला सांगा की वारीमध्ये आपण जातो, वारकरी प्रत्येकजण टाळा मृदुंगाच्या गजरात वारीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण या सगळ्या वारीमध्ये आरोग्य संपदा तेवढी जपली जाते का? म्हणजे तेवढी सुखसोयी असतात का सरकारच्या वतीने, म्हणजे आरोग्य खात्याच्या वतीने?
हो आहेत, म्हणजे प्रत्येक वेळेस तिथे ॲम्ब्युलन्स वगैरे उ- उभी असते तिथे. म्हणजे कुण कुणाला पायाला लागलं काही, लगेच त्याच्यावर उपचार केलेले असतात. आहे तिथं, म्हणजे व्यवस्थित उपचार घेतले जातात. परत बाकीचे पण आहेत की म्हणजे बाकीच्या पण सवलती असतात तिथे. फळं वगैरे देतात मेन म्हणजे लोक तिथे. पाण्या पाण्याची सोय करतात, पाणी देतात.
थोडक्यात सार्वजनिक आरोग्य खातं महाराष्ट्र शासनाचं त्यांच्यापर्यंत सगळं कशी व्यवस्था चांगली राहील याकरता प्रयत्न करत असतात. Thank you, thank you. खरंच बरं वाटलं आज वारीच्या निमित्तानं जाताना बरेच वारकरी भेटतात, भगिनी भेटतात, आया भेटतात, पण सार्वजनिक आरोग्य खात्याच्या वतीने त्यांच्या वतीने आपण कसे चांगले सुदृढ राहू याकरता जो प्रयत्न असतो तो प्रयत्न सफल होण्याच्या दृष्टीने दिसतोय. तर भेटूया वारीमध्ये पुढच्या वारकऱ्यांना. धन्यवाद ताई.